कोण आहे ते? कोण आहे? कोण मुलगी आहे?
मी आहे
काय नाव तुझं?
वेदू.
कोण वेदू?
चव्हाणांची वेदू.
कुणाची?
चव्हाणांची वेदू.
कुठल्या गावासनं आल्यास तू?
मुंबईत ना.
मुंबईसनं आल्यास? मग इकडं का आल्यास? हां,
आलोय.
तुला काय पाहिजे?
खाऊ पाहिजे.
नाही मिळणार खाऊ आमच्यात.
हा?
नाही मिळणार.
का?
नाही, आम्ही दार उघडत नाही.
आ!
नाही उघडणार दार आम्ही.
आ!
नाही नाही नाही.
आ!
कोण मुलगी आहे दुसऱ्यांची? नाही उघडत.
आ!
अरे नको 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 नको, येऊ नको येऊ नको येऊ नको. आले आले, नको नको नको. चल बाहेर, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, चल चल चल.